शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत Mahadbt Farmer Schemeच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या काटेरी तार कुंपण या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी सर्च बॉक्समध्ये टाईप करा Mahadbt farmers log in असे टाईप करा. त्यानंतर ॲग्री लॉग इन या पहिल्या वेबसाईटला क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर याल. त्यानंतर वैयक्तिक शेतकरी याला टिक करा. शेतकरी I D प्रविष्ट करा. या ठिकाणी तुमचा फार्मर I D टाका आणि खाली ओ टी पी पाठवा याला क्लिक करा. ओ टी पी टाकून तुम्ही लॉग इन झाल्यावर वैयक्तिक माहिती इथे तुमची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. जर काही माहिती अपुरी असेल तर ती तुम्ही भरून घ्या. त्यानंतर घटकासाठी अर्ज करा याला क्लिक करा. आता आपल्यासमोर खूप साऱ्या योजना दाखवल्या जातील. कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा आणि इथे आपल्याला आणि इथे आपल्याला फलोत्पादन हा पर्याय दिसेल. त्याच्यासमोर बाबी निवडा यावर क्लिक करा. आता आपल्यासमोर अर्ज येईल. तालुका, गाव, फार्मर I D आपोआप येईल. त्यानंतर गट क्रमांकामध्ये ज्या गटामध्ये फळबाग आहे किंवा रोपवाटिका आहे तो गट नंबर निवडा. घटक प्रकारमध्ये इतर घटक निवडा. बाबमध्ये तुम्हाला खूप साऱ्या बाबी दिसतील, तुमची बाब सिलेक्ट करा. त्यानंतर उपघटकमध्ये कुंपण घालणे हा ऑप्शन निवडा. त्यानंतर कुंपण घालण्यासाठी प्रस्तावित क्षेत्र टाका. जास्तीत जास्त हजार मीटर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जतन करा यावर क्लिक करा. जतन केल्यानंतर आणखी एखादी बाब निवडायची असेल तर यस करा, अन्यथा नो करा. आता मला दुसरे काही बाब ॲड करायची नाही, त्यामुळे मी नो करून पुढे जातो. आता आपल्याला बाब जतन झाले आहे. आता आपली बाब जतन झाले आहे. आता आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. त्यासाठी मुख्य पृष्ठावर अर्ज सादर करा यावर क्लिक करा. त्यानंतर पहावर क्लिक करा. सूचना वाचा आणि ओके बटनावर क्लिक करा. पहावर पुन्हा क्लिक करा. आता आपण निवडलेली बाब दाखवली जाईल. आपल्याला संपूर्ण बाब पाहायची असेल तर परत या ठिकाणी पहावर क्लिक करा. त्यानंतर संपूर्ण माहिती दाखवली जाईल आपल्या अर्जाची.
त्यानंतर अटी शर्तींना टिक करा आणि अर्ज सादर करावर क्लिक करा. जर तुम्ही यापूर्वी पेमेंट केले असेल तर आपला फॉर्म यशस्वी सादर होईल. जर तुम्ही यापूर्वी पेमेंट केले नसेल तर तीस रुपये साठ पैसे तुम्हाला पे करावे लागते. अर्ज सादर केल्यानंतर अर्ज केलेल्या बाबीमध्ये लागू केलेल्या घटकामध्ये आपला अर्ज दाखवला जाईल. ज्यावेळेस आपला अर्ज लॉटरीत येईल तेव्हा तुम्हाला एस एम एसने कळवले जाईल. त्यानंतर तुम्ही कागदपत्रे आणि इतर प्रोसेस करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा अर्ज क्वचितच निवडला जातो, परंतु खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सांगितले की अर्ज कसा करायचा, त्यासाठी या व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.